हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंगळसूत्राला सौभाग्याचं लेणं म्हणून ओळखले जाते. लग्नानंतर स्त्रिया हे धारण करतात. मंगळसूत्र हे काळ्या मण्यांशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. त्यामुळे मंगळसूत्रात काळे मणी असतील तरच ते अधिक सुंदर दिसते. खूप जणींना काळे मणी हवे असतात, पण मंगळसूत्र हे ट्रेंडी हवे असे वाटत असते. त्यामुळे प्रत्येकीच्या आवडीनिवडीनुसार मंगळसूत्राची निवड ही होत असते. सध्या मंगळसूत्रांमध्ये आर्टिफिशियल मंगळसूत्रांची क्रेज भरपूर महिलांमध्ये पाहायला मिळते आणि आता तर सध्या अशा मंगळसूत्रांमध्ये भरपूर नवनवीन कलेक्शन आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्याच्या ट्रेंडिंग आणि लेटेस्ट मंगळसूत्रांमध्ये सध्या नव्यानेच ट्रेंडमध्ये आलेल्या नवीन आणि सुंदर मंगळसूत्राचा पॅटर्न पाहणार आहोत. सध्या मंगळसूत्रांमध्ये असे चोकर मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहे. हे मंगळसूत्र गळ्यालगत असल्याने खूपच सुंदर दिसते. या मंगळसूत्रामध्ये भरपूर नवनवीन डिझाईन्स आणि वेगवेगळे पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. या चोकर मंगळसूत्रातील हा लेटेस्ट पॅटर्न पहा. गोल्डन मणी आणि काळ्या मण्यांच्या मस्त कॉम्बिनेशननी गुंफलेल्या सरी आणि रुबी स्टोन वर्कचे सुंदर पेंडंट आणि त्या पेंडंटला लटकन असलेले मोती बीट्स असे हे सुंदर मंगळसूत्र या मंगळसूत्रासोबत परफेक्ट मॅच होतील असे कानातलेही मिळतात. पारंपरिक काठपदर, पैठणी, सिल्क साड्यांवर असे मंगळसूत्र खूपच सुंदर दिसते. तसेच एक सरीतील असे चोकर मंगळसूत्रही खूपच सुंदर वाटतात. डायमंड पेंडंट या पेंडंटमध्ये जडवलेले ग्रीन स्टोन खूपच क्लासी दिसते. तसेच या मंगळसूत्रामध्ये कलर बीड्स आपल्याला पाहायला मिळतात. मॉडर्न, स्टायलिश आणि क्लासी पॅटर्नचे हे मंगळसूत्र घातल्यावर दिसते. पाच सरीमधील हे युनिक डिझाईनचे चोकर मंगळसूत्र खूपच हायक्लास वाटते. तीन पदरी काळ्या मण्याच्या सरी आणि त्यामध्ये गोल्डन चेन अशा मस्त कॉम्बिनेशनमध्ये हे मंगळसूत्र डिझाईन केलेले आहे. पैठणी, सिल्क, काठपदर, डिझायनर या साड्यांवर हे मंगळसूत्र खूपच सुंदर आणि स्टायलिश वाटते. जोंधळे पोत स्टाईलचे असे चोकर मंगळसूत्रही यामध्ये खूपच सुंदर वाटते. क्रिस्टल ब्लॅक बीड्समध्ये डिझाईन केलेले कुंदन पेंडंट असलेल्या अशा चोकर मंगळसूत्रांनाही तरुणींची खूपच पसंती असते. हेवी डिझायनर, फॅन्सी अशा कोणत्याही साडीवर हे मंगळसूत्र तुम्ही मॅच करू शकता. जर तुम्हाला साडीवर जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर फक्त असे चोकर मंगळसूत्र घालून तुम्ही तुमचा लुक कंप्लीट करू शकता. या मंगळसूत्रासोबत मॅचिंग इयरिंग्सही मिळतात, जे तुम्हाला खूपच सुंदर लुक देतील. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.